महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना CBS news मराठीकडून सूचित करण्यात येत आहे की सावधान, सावधान, सावधान. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वाच्या सूचना. ही योजना आता 15 दिवस नाही तर 2 महिने वाढली आहे. 31 ऑगस्टपर्यंत सर्व महिला अर्ज करू शकतील. ज्या महिलांकडे डोमासाईल नाही अशा सर्व महिलांना रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र, शाळेचा दाखला यापैकी एक कोणते पण चालेल. जे शेतकरी 5 एकरच्या पुढील आहेत त्यांना पण यात सहभाग घेता येईल. 21 ते 60 वर्ष वयवरून 21 ते 65 वय करण्यात आलेलं आहे. परराज्यात जन्मलेल्या महिलांनी त्यांच्या पतीचे डोमासाईल जोडले तरी चालते. ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे किंवा केशरी रेशन कार्ड आहे अशा सर्व महिलांना उत्पन्न दाखला नसेल तरी चालते आणि असेल तरी चालते. आपल्या कुटुंबात जर 21 वर्ष पूर्ण मुलगी असेल, जिचं लग्न अजून झालं नसेल, तिला पण या योजनेचा लाभ घेता येईल. सर्व महिला माय माऊलींना कळवण्यात येते की जास्त जीवाची धडपड करू नका. योजना सर्वांना मिळेल. जरी तुम्ही 2 महिन्यांनी अर्ज केला तरी तुम्हाला 1 जुलैपासूनच पैसे मिळणार. कोणी कधी पण अर्ज करा, सर्वांना 1 जुलैपासून पैसे मिळणार. ग्रामपंचायत वेळोवेळी नवनवीन येणारी माहिती तुमच्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवित आहे. कोणी कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, कोणाच्या भुलाव्यात येऊ नका आणि आपले आर्थिक नुकसान करून घेऊ नका, ही CBS news मराठीकडून नम्र विनंती. तसेच तुमच्याकडून योजनेच्या कामासाठी कोणी पैसे मागत असेल तर आम्हाला त्वरित 99225570896 या नंबरवर संपर्क करा. निर्भीड व सडेतोड बातम्यांसाठी पाहत रहा CBS news Marathi. धन्यवाद.